नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मला बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की Omkar pradhan rup ganeshache या अभंगाचे, या भक्तिगीताचे नोटेशन द्या म्हणून. त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. यामध्ये आपण काळी एकलाच शिकूयात की Omkar pradhan rup ganeshache हे भक्तिगीत कसं वाजवायचं आणि याच्यासाठी राग आहे भूप राग. हे भूप रागामध्ये गाणं येतं. तर चला पाहूयात या भक्तिगीताचे नोटेशन. तर मंडळी, भूपराग हा सर्वांनाच जवळपास माहिती आहे. यामध्ये म आणि नी हे दोन स्वर आपण घेत नाहीत, पण जेव्हा आपण सुगम संगीत गातो किंवा उपशास्त्रीय गातो तेव्हा राग नियम आपण एवढे पाळत नाही, त्यामुळे आपण जे वर्ज्य स्वर असतात तेही आपण गाण्यामध्ये, भजनामध्ये घेऊ शकतो. तर चला पहिली ओळ पाहूयात. मी गाऊन दाखवणार नाही कारण की कॉपीराईटचा इश्यू येतो, त्यामुळे व्हिडिओला कॉपीराईट पडतं. ओमकार प्रधान, मी अशा फोडी फोडी करून गातो. ओमकार सा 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 प्रधान ध ध प ग सा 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 ध ध प ग रूप गणेशाचे रूप ग ध प गणेशाचे. ही झाली पहिली ओळ. हे तिन्ही देवांचे हे सानी तिन्ही पद देवांचे रे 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 जन्म. आता बघा, जन्म हा शब्द आहे दोन अक्षरी, त्यासाठी जन्म ग ध प ग रे पाच स्वर आपण वाजवले आहेत. ग ध प ग रे, यात जन्म जन्म स्थान ग म. तर बघा, मी सुरुवातीला सांगितलं होतं की भूपरागामध्ये आपण म आणि नी हे दोन स्वर घेत नाहीत, पण या ठिकाणी नी पण आला आहे आणि म पण आला आहे. होईल तेवढं सोपं करून सांगायचा मी प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला पुढचा अंतरा पाहूयात. आकार तो ब्रह्मा ग प ध प ध ध, आकार तो ब्रह्मा. उकार तो प प सा ध सा, उकार तो विष्णू. प प ध प ग ध प ग, प एकदम छोटा आहे. उकार तो विष्णू विष्णू. शेवटचा शेवटचा अक्षर लांबवला आहे, विष्णू. आता दुसऱ्या वेळेस आकार तो ब्रह्मा ग प ध प ध ध, उकार तो विष्णू. इथंच थांबलो आहे आपण. प प सा ध सा प प. पुढची ओळ. मकार महेशु, मकार महेशु, धरे सारे ध सा प ग, म का र म हे ए शु उ, मकार महेशु. I hope तुम्हाला समजलं असेल. जाणीला गध परे गरे सा, जाणीला जा आणि ये ला. चला आता पुढचा अंतरा पाहूयात. ऐसे तिन्ही देव नि ध प ग म ऐसे तिन्ही देव. जेथुनी जेथुनी ग प ध सा ध जेथो नी ई ई. नी या अक्षरासाठी आपल्याला ध सा ध तीन स्वर घ्यायचे आहेत. जेथोनी जेथोनी उत्पन्न सा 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 नि ध उत्पन्न अ, तो न लांबवायचा शेवटचा. सा नि ध अ अ जेथुनी उत्पन्न, हे पहिल्या वेळेस. आणि दुसऱ्या वेळेस जेथुनी उत्पन्न, तिथेच थांबलो आपण सा वरती. पुढची ओळ, तो हा गजानन धरे सारे ध सा प ग, तो हा गजानन तो हा गजानन माय बाप माय ग प ध ग. मायमधील मासाठी ग प ध हे तीन स्वर आहेत. माय बाप रे ग रे सा. आता शेवटचं कडवं राहिलंय, शेवटचं अंतर आपण पाहूयात. तुका म्हणे ऐसी ग प ध प ध ध ग प ध प ध ध तुका म्हणे ऐसी आहे प प वेदवाणी.
आहे वेदवाणी, आहे वे ए the, म्हणजे वेद हा दोन अक्षरी शब्द आहे आणि त्यासाठी स्वर आपण तीन घेतले, त्यामुळे वे हा एक बीट वाढवायचा आहे, म्हणजे त्याला थोडं लांबवायचं आहे. आहे वेद वाणी, तो जो वाणीमधला नी आहे त्याला नी वाणी पध पग, आणि दुसऱ्या वेळेस त्याच ठिकाणी थांबायचं आहे. आहे वेदवाणी, हे झालं पहिल्या वेळेस. आहे वेदवाणी, पुढे पहावी पुराणी धरे सारे धसा पग, पहावी पुरा आ नी ई, प हा वी पु रा आ नी ई. आता याच्यापेक्षा स्लो मी नाही सांगू शकत. पहावी पुराणी व्यासाची या गपध गरे गरे सा, व्यासाची या व्या आ आ सा ची या. तर मंडळी, आजच्या या अभंगाचं नोटेशन तुम्हाला समजलंय का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या अभंगाचं, पिक्चरच्या गाण्याचं, भक्तिगीताचं नोटेशन पाहिजे असेल तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावरही मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ खर्च होतो, त्यामुळे व्हिडिओ शक्यतो लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि ज्यांना माझ्याकडे ऑनलाईन क्लासद्वारे शिकायचं आहे त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती देतो, ती माहिती आधी वाचा, त्यानंतर माझ्या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज करा. बऱ्याचदा प्रोग्राम असल्यामुळे मला सगळ्यांचे कॉल घेणं शक्य होत नाही, त्यामुळे आधी मेसेज करा. मेसेजवर बोलणं झाल्यानंतर मी स्वतःहून कॉल करेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.